बस झालं.
सोनियाच्या
बस बस, ऐकलं ना का भाऊ?
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीती भाऊराया. काय पप्पा त्यांना ह्याच माझ्या पडल्यात उचलायचा या करता. हं?
काय भाऊबीज आहे की रक्षाबंधन आहे?
रक्षाबंधन काय झाला?
आतमध्ये गेल्यावर भूत बंगला झाला की. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं पंच्याहत्तरव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी नेहमीप्रमाणे आपली देवपूजा झाली आणि आता मी नाश्ता करायला बसले. तर नाश्त्याला स्पेशल काय आहे आज? तर आज मस्तपैकी सरंग्याची मच्छी आणि भाकरी. तर सरंगा मच्छी सरंगा मच्छी मिस्टरांनी काल रत्नागिरीवरून आणली. मस्त
तो दोन लग्नाचा मेटका आणला त्या परत तुळशीचा.
मोठा हवा होता मला.
मोठं नाही, मोठे मेट मोठे नाही काढत.
तुझा काय? तुझ्या लग्न झाली का बस?
नाही कसे खातास तो दाखवत होतो. काही ना जाऊन काय नाही इलास.
ए पप्पा, मामांच्या एक मोठा मेडका आणते का?
काय करूचा काय करूचा काय मेडके?
तेव्हा तीन आपल्या तीन तीन तुळशींचे तीन आहेत.
हम्म
काय नाही ला, लहानपणी लय मजा करायचो.
तो बापरे वहिनी.
तू मी खाताना व्हिडिओ करू नको.
मग काय करू? काही ड्रेस घालून गेलेलाच काय पण
तू ड्रेस घालून काय चाललं का सांग आधी.
मी मी असा मॅचिंग मॅचिंग आहे.
मॅचिंग मॅचिंग ठरवून नाही गेलेलं आहे, तर वाटेल ठरवून गेलेलं आहे.
होय, असं काही नसतं मॅचिंग. खय घरातलेच कपडे आहेत, घरातच घातलेले आहेत. चालत आज माका मोबाईल पकडूक मदत करूची आ, समजला?
करूची हा.
इकडे बघा आरू आत्तासाच उठलाय. गो
समोर भूत कोणता?
आरू
पाठीमागचा.
पाठीमागचा खायचा
मला नको घेवा, हे माझ्या एक तर केसांचा आहे बुजगाव ना.
या ठेवून दे, या ठेवून दे.
बुजगाव ना. मग आता जा वरती सड्यावर बांधला.
तिचे तू विंचर जा.
कोण मी?
हम्म
मग माझे कोण विंचरत?
सासू
तुझे सासू आणि सासूचं सून.
सगळे.
सासूचे सासू, सासूचे तिची सासू.
हम्म
आहे टी व्ही लावली आहे तुझ्यासाठी.
पंप बंद केला.
सासू चालली सड्यावर आणि तू इथं फक्त व्हिडिओ करत बस.
आई खाय चालला सड्यावर म्हणजे? नाही आता मला पण माहित आहे.
खळ्यावर खळ्यावर
नाचायला चालली.
खळ्या माहिती आहे ना? इकडचा खळा नाही,
देवखरीच्या इकडचा आधीच आहे ना देवखरीच्या इकडचा.
इकड इकडनं येशील ना बडदाळ्याच्या घराकडनं बांधून.
बडदाळे कोण मला माहिती आहे.
बस इथं का प- स- पिंट्याच्या घराच्या वरनं इकडं कांगणी जवळ नाही, इकडं फिर बडदळच्या घराकडं, चाप्याच्या इकडं, चाप्याच्या इकडं सरळ मार, त्या पांदळीन सरळ ये.
कांगणी जवळ ना? हं? चाफ्याच्या इकडे ना? चाफ्याच्या इकडनं देवखरीच्या इकडे जायचं.
हा
थंयचाच विचार मग बरोबर, देवखरीच्या आधीचा मग बरोबर बोललाय.
हा, ते पांदळीन सरळ ये.
सगळा पाणी बिनी घेऊन चाललेत आता. अजून काय बघतास?
काय काय हवं तर घेऊच नको,
खाना पिना
खाऊ वाय
खाऊ द्या, गाऊ बिऊ सगळं तुम्ही घेऊन ये,
आम जेवण आणूच की वरती?
घेऊन ये जरासं.
कोणा कोणाक?
खाती ती खाती
सगळ्यांचाच? तू पण जात
तिघांचं तर आण.
एवढ्यात?
हं.
तिघांचा आणू?
हं.
तर तुळशीची लग्न का झाली, पण आमची रांगोळी अजून हाय तशीच आहे. ती पण आता पुसत इली या.
चल काय घे, काय काय प्रकारचं दो चार वाढवणी बस ना.
वाढवणी कचरो काढूक वाढवण नसता, सगळं खुटाऱ्यान आम्ही कचरे काढता.
अगं केस गरम होते ना म्हणून बांधलंय ते, वेणी घातली याच्या राहू दे.
हे खळ्याचाच वाढवणी खळे कारण
ह्याचा काय चालू काय आपण ह्याचा? अगं असा काय
खोळा आहे.
तुम्ही जा, तुम्ही आमच्या नांदूर आमचं आम्ही जातो.
अगं राहू दे, चांगलं वाटत.
चल बा.
थांब थांब
ह्यांचा काय मदत झाला?
अरे घ्या काय काय कमी करायचं.
चला बाबा, तुम्ही काय जाशाल, माका जेवण करूच, मी पण जातोय.
थांब.
चार बास ना.
नाही आणखी लागतील.
माणसा तीन.
काय काय चार.
झाडवा घेऊन जाय, गाव झाडूच आहे की.
<laughs>
ती पिशवी माझं बा हे ते माझ्या परकन करून
वाढवणी पोरी ना
चला.
एखाद्या मागत नाही तर आपण एक माझ्याकडे ठेवणार, मी एक तीन देणार.
तांदूळ आता ते घे गो.
खय ना आणू.
एवढंच आहे बाजूला.
त्या एकालाच पुरल.
चला कामाला लागा आता तुमच्या.
आधी त्याला लावून घेतो सगळा मीठ मसाला.
ते ह्याला हा पण तळ, ते पण तळतायस मांदेली,
मग आई बोलले मांदेली तळूनच चांगले लागतात.
ते पण विषय बरोबर आहे तुझा.
आगूळ कोकमाचा पाणी लागता.
बस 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 गो मी त्या
आंबट जरा आंबटपणा असला का मजा येता. पाणी आहे पण ता जास्त पण कोणाकडनं तरी आणलेलं आहे वाटतं. ह्या वर्षी आपलं संपला ना.
एकच आहे.
विकतचा आहे की कसला आहे माहित नाही पण होय तर तुमका
मी म्हटलं जिरा सोडव, जिरा सोडा नाही, लेमन लेमन सॉल्ट सोडा. ह्याची पण काहीतरी मशीन बघ ना.
कसं. होय, मशीन भेटली तर माझ्या बराच होईल.
काय काय आहे?
अरे फूट आहे त्या फूट आपला फूट नाही, आम्ही बाटली ठेवतो
होय, ता आगुळ आहे, ता फूट आहे.
कुठ
बघ ती
फूट फूट
फुट फुट फुट
फुटाच सांगतोय का?
फूट
येत
अगं कोकणात
फूट,
ना फुट.
फूट नाही मिठाचा तळता असताना
चल फूट.
होय तर फुटा.
आम्ही बाटल्या भरून ठेवता उरता
आगुळ म्हणजेच फूट आणि फूट म्हणजेच आगुळ.
फूट बाबा कंचा
काय सांगितलं?
क्ले आता बघा थमाली मंदली बोल थमा. हे मामा इकडे काय करतोय बघा.
मंडलीनो मंडली
मामा काय करतोय बघायला आलीस की मी काय करते बघायला आलीस? हा काय ग? आणि हातात काय? ची
काय होते हातात काय
बा तुम्ही बघितलं बाबूकडे एक गोष्ट, केस कापलून बाबून.
काय? होय अनु, केस कापलं अनु?
कोणी कापलं?
कोणी कापलं?
मम्मी.
मम्मी. कशान? कैचीन की ट्रिमरनी?
हम्म?
कैचीन कापलान की ट्रिमरनी कापलान?
आ?
ती मशीन असते ती मशीन, तिने कापलान की कैचीन?
हम्म?
कैचीन कापलान.
मामा काय करताय? हे सगळे तुळशीच्या लग्नाचे सगळ्यांचे गोळा करून पप्पांनी पण आणलं नी.
मांडव
आता दोन तीन घरातले आणलं नाही वाटतं ना?
सगळे आपलेच आहेत ते. दोन तीन घरातले म्हणजे आपणच तयार केलेले.
हम्म तेच पप्पाने, आपण जसे काय तुम्ही केलात ना ठमा, मामान केलं. अले कसं परत परत कर
<laughs> घरी जायचे.
गाली जाय.
आपण पहिले हे करूया आणि मग जाऊया. हम्म तुला दाखवतो
मस्त मामा घल बांधताय दुसरा. ह्या घरात जागा नाही ना एवढ्या मोठ्या, म्हणून मामा इकडे घर बांधताय.
मी तुझ्या आणि आणि अनुसाठी बांधतोय मी.
आणि माझ्यासाठी नाही
अनुसाठी छोटुकला बांधणार मी, अनुसाठी नानूकला.
तर हात बीत वर मारून घेशील.
उठ तुझ्या तो ह्याच्या बसला.
पहिल्यांदाच काहीतरी कोयती घेऊन करतात. काय
मला कापून दे.
काय ते? अले पाल्लश नाणे दे दे कापून देऊया तुला.
नाणी कापून दे.
नक्की खाणार पूर्ण?
हा हा.
पक्का? मग घरी जायचं होतं ते ते राहू दे ना आता.
आ
घरी जायचं राहू दे ना आता.
हा.
नक्की ना राहशील ना आमच्या बरोबर?
हम्म.
मग नंतर आम्ही सड्यावर जाणार आहोत, येणार?
हा.
तू पण थोडा आठवण.
नाही ती आठवण कशाला, ती बरोबर आहे, ती राहते माझ्याकडे, गुडगल आहे ती माझी. चल आपण कापून खाऊया. हा
अहो दीदी कुठे गेले माहितीये काय? सगळ्यावर
जाऊ दे बोल, आम्ही पण जाणार आहोत.
जाऊ दे, आम्ही पण जाणार आहे.
तुम्ही तुम्ही दुपारी जावा.
नाही, आता जाणार आहे.
आम्ही जेवण घेऊन जाणार आहोत ना.
हो दीदीला
हम्म इंजेक्शन काय देते?
आमचं
हं.
कापूस
कापूच हा गोळ्या दे आता.
गोल नाही.
मग फक्त इंजेक्शन वरच बरं होईल.
हं.
काय बोलतो?
हे बघ पाणी कसला आला.
पाणी कसं?
वाव,
पाव
अरे ती तुझी मच्छी मॅरिनेट झाली आहे सर.
हो.
बघताय बघता.
हा, काय तुझा
हसते कशी थांबा.
हं?
काय काय इकडे बघ मंडली.
मंडळी
मंडळी कसे?
कसे आहात?
माझं इंजेक्शन कुठे गेलं?
इंजेक्शन मामाला द्या.
नावलाच आहे
नको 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 नको.
मामाला भीती वाटता. तुला भीती कशी वाटता?
लिहला लिहल लिहल नाही ना.
नाही लिहित.
इंजेक्शन.
इंजेक्शन आहे तुझ्या देऊ
इंजेक्शन आहे ते. मग
डॉक्टरने इंजेक्शन द्यायचं नसतं.
मग कोणी द्यायचं?
मग कोण द्यायचा? नर्सनी बरोबर ना?
नर्सने?
आणि खातो
खा खा खा, पण इकडं थांब.
हा खा नानी का
आणि द्यायचं असताना इंजेक्शन इंजेक्शन
कोणी?
नर्सनी.
नर्सने.
हा
खयच्या बाईकडे जात डॉक्टरकडे?
पण
बाबा आजीला हवा का विचार
काय
दे नेऊन देता.
नेऊन देता. हे एक नाना नाही.
हे हे अक्क एक नाना काय देते.
हा,
काय रे, काय बाळा? हा
नाणे
डाळिंब.
डाळिंब डांबा डाळिंबा.
डाळिंबा डाळिंबा आणि हा हडिंबा, हडिप्पा ना.
खाली खा.
ताटका ते
हे पण सोडून द्या.
आधी तू सोललेला तरी खा,
नाही
मग मला दे, मी खाते सोलून.
चला
नाही हे
मग
मला दोन दाणे द्या पटकन आणि आवरा.
काढून
दोन म्हटल्यावर दोन.
हम्म बरं रे. आता पहिला मच्छी फ्राय करतात की माझा मी कामाला जाऊ?
तुम्ही खायच्या कामात चाललाय?
ते आपला खेळतो या.
त्या काय लगेच होईल. माझी मच्छी किती वाजले? बारा वाजले बाबा. ह्या ठमाच्या नादी राहिलं ना तर बारा माझे वाजवतील मिस्टर.
<laughs>
गो तू खाशील असं सोलून? मी जाऊ विस्तव पेटू?
नको.
मगासपासून विस्तवच पेटवतील म्हणतील. नको म्हणजे काढ आणि खा ना. मग खाऊ का आम्ही मदत करू?
होय.
होय म्हणता. थांबे काय ते
चमचा डाळीचा डाळीचा
कसला डालीचा की गाडीचा?
हम्म गाडीचा
गाडीचा. ये मच्छी फ्राय करूया आपण.
दाखव चमचा. हे चमचा तुझा.
थांबा, मच्छी फ्राय कर
हम्म
बाबा पप्पा कधी बाबा पाण्यावर गेले ना?
हम्म
सड्यावर.
सड्यावर गेले सड्यावर.
सड्या म्हणजे पाण्यावरच गेले का? सड्या म्हणजे काय आरशावरती गेलाय कामाक?
डल नको, ते छोट्यांना भाजायला होईल, मला भाजायला होईल.
हा छोट आहे.
छोटा चमचा आहे ना, मग भाजायच नाही होणार.
हा हा हो ना आला.
मग काय काय चुरचुर आवाज नाही येत आहे.
तेल गरम तरी होते.
माझी मच्छी फ्राय होईपर्यंत इकडे बघा मिस्टर लहान झालेत. काय केलं नाही बघा मिस्टर, काय या खेळ लावलात?
मांडला
लहान झालात की
मग
पहिलाच काय तर मोठा करायचा ना, हा असा खाली कशा? हा
मोठा का काट्या मोठ्या नको,
नाही ते काय मग हे तर एकच मोठा करायचा.
तुका नाही समजत गप. तू कधी बांधलं असा घर?
चल चल नाचणं सोडूक येतायस ना?
मी अनुसाठी करतोय, तुझ्यासाठी नाही.
अनुच याच्यात कुलू बसल? हा ठमा, याच्यात बसशील तरी काय?
ऐकलं?
काय खेळण्याच्या आहे,
त्याला अक्कल आहे, तुला नाही अक्कल आहे. मग खेळण्याच्या आहे का
खेळण्याच्या आहे, खेळण्याच्या. हे काय झाला मिस्टर?
हा डबल मजली माळा
त्याच मग शेतावरचा माळाच वाटतं. घर कसला ठमा?
घर म्हणजे मी मांडव घातलो.
मांडव?
मग तू
घराच मांडव असता
अजून हाय काम बाकी, तू ग बस.
काय? आणि जायचं खाई ना,
जाया बियायचा नाही, बघायचा फक्त.
फक्त बघायचा.
मग
ठमाच्या घर उन्हात.
<laughs>
ठमा मामान घर उन्हात बांधलं ना तुझा. मंडळी सड्यावर जायला निघणारच होतो, थमाला लागली आमच्या भूक, म्हणून म्हटलं भात आणि मच्छी भलवूया. हा कच्ची खाणार? नाम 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 तेरे नाम, हम नाम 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 तेरे नाम. चला मच्छी भलवूया हिला पत्तापत. पोलगा भारी आहे. मी म्हटलं लसूण खात नाही की काय,
अजून तिखट लागतं.
तिखट लागतं ना.
हं.
च
मच्छी.
मच्छीच आहे, वास घेऊन बघ.
कच्चा आहे हाय मच्छी. मच्छी बी फक्त बाबूस आणि भात कोण खाणार?
आम्ही गली सोड.
गली नाही, हे बघ काय झालाय, मंदिर वाटतंय मंदिर आता.
<laughs> मंदिर आहे पाचशे पाचशे पाचशे.
काय वाटतंय?
हे बघ, घे घेतलं, एवढा जोर नाही त्याला.
पडशील, बस बस, बसायला जाऊ नको.
ह्याला ह्याला आतमध्ये ठेवूया ह्याच्यात मंदिरात.
थांबा, जाशील आतमध्ये
अजिबात नाही.
का गो?
जातो बघ.
पण वाटतंय ना
इकडनं तिकडनं. मंडळी, मिस्टरांनी मस्तपैकी हे बांधलं नाही तर कोणता टाइमपास म्हणून नाही, तर ठमा आलेली, ती ठमा रडत होती. ताईंनी सोडलं नाही इथे घरी येऊन, तर ताईंना जायचं वरती वरती शेतावरती, तर ते पाठी लागलेली की मी पण जाते वगैरे, घरी तिला जायचं होतं सारखं सारखं. तर मनवण्यासाठी म्हणून मिस्टरांनी हे असं काहीतरी बनवलं नाही.
तळलेलं मस्त लागतं सरंगा.
सरंगा सरंगे.
सरंगा तरंगा. चल मला टीव्ही बघू देत आता, नको इथं मोबाईल.
मंडळी थोडा आराम करून उठले आणि मिस्टरांनी बांधलेल्या घरामध्ये कोण घुसलंय बघा, थांबा दाखवते.
ए पाडशील.
चिचुंदीर चिचुंदर चिच
ए पिंजऱ्यात अडकला, चितून अडकला.
बांधलेलं कोणासाठी आणि उपयोग कोणाला झाला?
उठ उठ उठ, वर उठ. थांब, हळू पाडशील.
वरुट बघू राहील काय पण ते उंची पुरेल,
अरे अरे हळू, टेकवायला पाहिजे कुठं, त्याच्यात पाडशील. अनु बरोबर बसली असते याच्यात.
ती पण राहील,
हा, अनुला बरोबर झाला असता.
तिला पण बरोबर झालाय.
असाच उभाच राहायचा.
आतमध्ये गेल्यावर भूत बंगला झाला की भूत दात सेम भूतासारखे. ई कर बघू. ए तू आता संध्याकाळी कशाला आलीयस इकडे? कशाला आलीयस?
बड्डे करायचं म्हणून त्याला वाजवणार.
ताल्या वाजवणार?
काय काय करायस?
बड्डे कलायस मी ताल्या वाजवणार.
बड्डे करायस? कोणाचा बड्डे आहे?
मौजा.
कोणचा?
मौजा.
आम्ही बड्डे बिड्डे करत नसतोय. आमच्याकडे बड्डे बिड्डे काय प्रथा नाही, समजलं ना?
मग काय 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 बड्डे काय टेबल तोडणे येता.
काय तमा तमा
थांब मी बोलते, थांब मी कॅमेऱ्याच्या समोर येते जरा, थांबा. तर काय बर्थडे बिड्डे मामा काय बोलतो आपण कलत नाही ना,
आणि हा म्हणते कोण आहे?
ते सोडू सोड आणि सरळ बोल तू. काय कोणाचा काय काय?
हा कोणाचा? हा बर्थडे कोणाचा?
हा बर्थडे माऊचाच आहे आणि इकडे खरोखर करत नाही सेलिब्रेशन वगैरे असं काय, पण मी आल्यापासून तरी आता मी आणते कोणाकोणाचं मला जसं समजतं बर्थडे, म्हणून सकाळपासून काहीच बोललो नव्हतं. आणि केक आणायला पण जायचं काय प्लॅनिंग वगैरे नव्हतं, पण अनायसे मिस्टर गेले राजापूरला काम होतं म्हणून मी जबरदस्तीने आणायला लावला. चला इकडे आता ऋतिका तयार झाली आहे. ओवाळणी तर तयार मी केलीच आहे. आणि ठमक केक ए, कुठे आहे?
फ्रीज मध्ये.
फ्रीजमध्ये आहे. आधी ओवाळून घेऊया. हा काहीतरी टीका
जाऊ कपाळावर.
असा वाला लावाय.
हर थंडी पडली की मला लागते थंडी.
थंडी वाजताय.
चिंचनापासून आताच नाही.
मामी तुला खाऊ देतो.
माईक घेऊन तयार.
खावला तरी बघ दे खायचा मामी तुला खाऊ.
आई हो, आई तुला खाऊ देतो.
होळी व्हिडिओ कशी करतात?
तर पोरं येतात नाही ना
मंडळी नमस्कार.
बाय
मी आहे लोणचंद पवार.
मंडळीमा नमस्कार. मी आहे लोणचंद पवार.
लोचन पवार.
कोण कोण?
बाय. तर पोरं येतात नाही तर माझं काय खरं नव्हतं. सगळं अंग तो पोरा
बस झालं.
सोनिया
बस बस, ऐकलं ना भाऊ.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळीती बाहुराया ओवा.
पकड पकड पकड.
काय पप्पा ह्या माझ्या पडला तरी काय या करता.
काय भाऊबीज आहे की रक्षाबंधन आहे?
रक्षाबंधन काय झाला?
ऋतिकाच्या आयुष्यातला पहिला केक खरंच.
आपल्या घरातला पहिला केक.
दीदी
कसा काय?
मग काय
खाऊ देतो.
ह्यांच्या
पहिला
घरातला नव्हता, तुझा बड्डेचा
ह्यांच्या बर्थडेला आणलेला तो माझ्या,
माझ्या बर्थडेचा पहिला केक या घरातला.
आहे.
मग तुझ्या आयुष्यातला पहिला केक बोललो ना.
आयुष्यातला म्हणजे असा दुसरीकडे झालाय, बायच्या घरात झालाय,
हात पकडायचंय.
हा म्हणजे
आपल्या घरातला पहिला.
पहिला केक आहे पण त्याच्यावर नावच नाही. सर्वात मोठा आहे बघा मिस्टर. काय नाव तरी टाकून आणायचा
काय
तो असाच ठेवायचा, तर कापायचा नाही,
का पाहिजे नाही?
शोपीस.
नाही तो ठेवायचा म्हणजे प्रत्येकाचा बर्थडे येईल ना तेव्हा तो उभा कर.
माऊ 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 माऊ, तू असं करत नाही, तुझा हात पकडत नाही.
चालेल चला, जास्त वेळ बडबडू नका. Happy birthday to you,
birthday.
अरे माईक वर बोला, माईक कशाला तो?
Happy birthday,
dear Rutika.
happy birthday to you.
नाही माईक वर त्याच्यावर येतात.
आवडला की?
आवडला खा तू.
त्याच नाही भरवला अहो बाजूच्याच भरवलं.
भरवला तर मग तर मंडळी, आमचं असं छोटंसं सेलिब्रेशन झालं. करत नाही तरी पण केलं आणि ऋतिकाला पण बनवून आता ऋतिका बोलली की मगाशी की पहिल्यांदाच घरात असं सेलिब्रेशन झालं. तर छोटंसं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं आणि मेन म्हणजे मिस्टरांनी बांधलेलं घर, अरे तुला कसं वाटलं? मस्त आहे ना? अष्टकोना अष्टकोना म्हणता येईल त्याला. अष्टकोनामध्ये त्यांनी तीन मजली घर बांधलं. तो कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा पंच्याहत्तरवा ब्लॉग. आता भेटूया शहात्तरव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.